मित्रांनो, पाहू शकता आपला हा प्रवास चालू आहे. आपण श्री क्षेत्र ओझरमधून सकाळी निघलो आणि मी वाटेने जात असताना हे पाहू शकता, मला हे खूप मोठा असा सौर प्रकल्प दिसला. खूप मोठा आहे, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत ह्या प्लेटा लावलेल्या आहेत मित्रांनो, त्या साईडने, ह्या साईडने. तर पाहू शकता खूप मोठा हा प्रकल्प आहे. तर चला, आणि यात <clears throat> असा रस्ता आहे. चला तर आपला प्रवास चालू आहे. आज आपण लेण्याद्रीला पोहोचणार आहे मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय. तर आपल्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र वारीचा प्रवास हे पाहू शकता, संपूर्ण डोंगर चढून आपण वरती आलो आणि आता हे समोर आहे, हे आहे लेण्याद्री पर्वतरांगा. तर मित्रांनो, आणि इथे हे बसून जाण्यासाठी पण आहे. <clears throat> जर कोणी म्हातारे व्यक्ती आले किंवा ज्यांना चालता येत नाही त्यांच्यासाठी सुविधा केलेली आहे. <clears throat> तर मित्रांनो, मी <clears throat> चला थोडी इथली माहिती देतो. <clears throat> तर मित्रांनो, हे आहे लेण्याद्री पर्वत. लेण्याद्री इथे अष्टविनायकापैकी एक गणपती आहे, लेण्याद्री गणपती. तर इथे भक्तनिवास पण आहे, राहण्याची सोय पण आहे, अन्नछत्र पण आहे, इथे जेवणाची सोय. 40 रुपये इथलं जेवणाचं कुपनाचं फी आहे 40 रुपये आणि 2 पोळ्या आणि भात अनलिमिटेड असं जेवण आहे पोटभर. तर मित्रांनो, मी आलो आणि मी सायकल स्वार असल्यामुळे सर होते, त्या सरांनी मला अगदी फ्रीमध्ये जेवण दिलं. हे पाहू शकता, त्या सरांनी चिठ्ठी लिहून दिली मला, सायकल प्रवासी व्यक्ती मोफत जेवण देणे. तर मित्रांनो, खूप भारी वाटलं मित्रांनो ह्या संस्थांचं मला, म्हणजे इथे मी मला खूप भारी वाटलं यांचं. खरं आहे, एवढा मोठा म्हणजे इतक्या लांबून व्यक्ती आला आहे सायकलवर चालवत, सायकल चालवत आला आहे आणि त्यांच्याकडून तुम्ही पैसे घेता, ही बरोबर गोष्ट नाही. रात्री मी ओझरला थांबलो होतो. अष्टविनायकापैकी एक गणपती आहे तिथं, श्री विघ्नहर. परंतु माझी श्रद्धा खूप आहे गणपतीवर, मी वाईट बोलणार नाही. परंतु तिथे मी त्या सरांना सांगितलं की मी सायकलवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान विचारांची वारी करत आहे. तर ते डायरेक्ट म्हणले, आम्ही ड्युटीवाले माणसं आहे, ठीक आहे, तुमच्या ड्युटीचा आम्ही हे करतो, कारण मी सुद्धा ड्युटी करतो आहे, बरोबर आहे, ड्युटीमध्ये नो कॉम्प्रोमाइज. परंतु देवस्थानाकडून असं काहीतरी सुविधा असेल ना जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी, त्यांनी काहीच विकल्प न करता डायरेक्ट म्हणले की नाही, तुम्हाला कुपन फाडावं लागेल, राहण्यासाठी डोरमेट्री. रात्री 8 वाजेपर्यंत थांबून ठेवलं त्यांनी मला. मी 5 वाजता तिथे पोचलो होतो, 5, 5:15ला. तर डोरमेट्री भेटल, परंतु 8च्या नंतर. आणि 8च्या नंतर मी तिथे गेलो. डोरमेट्री त्यांनी मला, लग्नाचा हॉल होता तुम्हाला दाखवला मी, लग्नाच्या हॉलमध्ये त्यांनी मला झोपायला दिला आणि गादी होती, एक गादी दिली. अंगावरचं पण भेटत होतं, पण त्यांनी मी 100 रुपये जमा करायला लागतात, माझ्याकडे 100 नव्हते चिल्लर, मग मी 70 रुपये पाठवले. तर त्यांनी मग चादर काही दिली नाही. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर असं व्हायला नको दुसरे जे प्रवासी येतात त्यांच्यासोबत. चला, हे होतं आत्तापर्यंत घडलेलं माझ्यासोबत. आणि इथे मित्रांनो, आता डोरमेट्री रात्री ते म्हणत डोरमेट्री अवेलेबल नाही, ते रूमचं भाडं आहे, शेअरिंग घेतलं तर 400 रुपये, पण बघू म्हणत तुमच्यासाठी डोरमेट्रीची व्यवस्था आम्ही करू. हॉल आहे इथे, तर बघूया आपण रात्री. तर मित्रांनो चला, आता मी जाणार आहे या लेण्याद्रीच्या डोंगरावर. तर चला आपण प्रवास सुरू करूया. इथे पण काहीतरी पैसे म्हणजे इथून काहीतरी तिकीट आहे वाटते, हे पाहू शकता, इथूनच तिकीट घर आहे. <clears throat> आणि आजचा मुक्काम आता खूप वेळ झालेला आहे आणि मी आरामशीर एक अनेक गोष्ट एक्सप्लोअर करणार आहे, त्यामुळे बराच वेळ लागणार आहे इथे. तर इथे मुक्काम करण्याचं मी आज योजना केलेली आहे, इथेच मी मुक्काम करणार आहे. चला तर मित्रांनो पाहू शकता इथे वरती जाण्यासाठी तिकीट आहे 25 रुपये प्रति व्यक्ती, आणि बाहेरचे असले तर 300 का काहीतरी आहे तिथे, मी 300 रुपये का काहीतरी आहे. तर जे प्रवासी असतात त्यांना फ्रीमध्ये आहे. तर खूप चांगलं आहे मित्रांनो, हे पाहू शकता. <clears throat> तर त्यांना मी सांगितलं की मी असं असं आहे, आपल्या मातृतीर्थावरून आलो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाविचारांची वारी करत आहे. तर त्यांनी जा म्हणत, ठीक आहे. अशा पायऱ्या आहेत. तर मित्रांनो हे पाहू शकता आपण ह्या पायऱ्या चढून वरती आलो आहे आणि इथून आता बऱ्याच पायऱ्या वरती आहे. विचार करा मित्रांनो, मी इथपर्यंत आलो तर एवढा घामाचोकीत झालो, एवढा दमलो, तर त्या काळात ते लोक, ते आपले मावळे कसे येत असतील.
तर मित्रांनो, आपण वरती आलेलो आहे. हे पाहू शकता गिरिजात्मज लेण्याद्री गणपती. त्या तिथून आपण आलो, 300 <clears throat> पायऱ्या चढून आपण या ठिकाणी आलेलो आहे. हे पाहू शकता. चला तर ही बहुतेक विहीर असावी.
आणि घाणीचं तेल होतं पायाचं.
हो.
आता आपल्याला घाणीचा नाही मिळत, ते तुपाचा मिळत. बैठक सगळीच आहे. भेट महाराज.